मित्रांनो, फायनली शेतकऱ्यांच्या खात्यात जे सप्टेंबर महिन्याची जी nuksan bharpai आहे ती वितरणास सुरुवात झालेली आहे. आपण कालच एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती की बऱ्याच जिल्ह्यातील याद्या ह्या तयार झालेल्या आहेत आणि याद्या तयार झालेल्या असताना पंचनामे पूर्ण झालेले जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी रक्कम वितरित होणार असल्याची माहिती समोर आली होती. त्यात मित्रांनो आपण आज ज्या जिल्ह्यांविषयी माहिती घेणार आहोत ते दहा जिल्हे कोणकोणते आहेत, त्याचबरोबर मित्रांनो या दहा जिल्ह्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात nuksan bharpai वाटपाला सुरुवात झालेली आहे अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर राज्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता की हे आश्वासन आहे की नुसती फेकोलॉजी आहे. कारण मित्रांनो रियालिटी बघायचं झालं तर जी आरवर जी आर निघत आहेत, आपल्याला पण मान्य आहेत आणि एक्झॅक्ट सर्वच्या सर्व जी आर जेवढे निघत आहेत, एवढी nuksan bharpai तेवढी नुकसान भरपाईचे जी आर जे निघत आहेत तर त्या अंतर्गत जसेच्या तसे जेवढी रक्कम जी आरमध्ये दाखवलेली आहे तेवढ्याला तेवढी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल का असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता. तर मित्रांनो फायनली सप्टेंबर महिन्याची nuksan bharpai ही वाटपाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही आज रक्कम म्हणजे आज दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि त्या अंतर्गत बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा पडलेल्या आहेत. शेतकऱ्यांना मेसेज गेलेले आहेत, तुम्हाला देखील मेसेज गेलेला असेल तर ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या मेसेज अंतर्गत तुमच्या तालुक्यातून जर ते शेतकरी असेल, तुमच्या जिल्ह्यातून जर ते शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्याला मेसेज आले नसेल तर त्याला त्याचं बँक अकाउंट हे चेक करायचं समजतं. तर मित्रांनो नॉर्मली बघायचं झालं तर आपण वेगवेगळ्या जिल्ह्याची वेगवेगळी माहिती घेतो, काही जिल्ह्यातील सेपरेट माहिती घेत आहोत, काही जिल्ह्यातील कंबाईन माहिती घेत आहोत. तर त्यात मित्रांनो आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत ते जिल्ह्यात वाटपाला ज्या ज्या जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे ते जिल्हे म्हणजे बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर, अहिल्यानगर, बुलढाणा, त्यानंतर मित्रांनो हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा आणि त्यानंतर अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर सप आणि तेहतीस जिल्हे मित्रांनो, जवळपास तेहतीस जिल्हे यामध्ये वाटप होणार आहेत. सध्या तरी आपल्याकडे दहा जिल्ह्यांची माहिती आलेली आहे. तर दहा जिल्ह्यातील जे सप्टेंबरची nuksan bharpai आहे तर ही सप्टेंबरची nuksan bharpai दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित होणार आहे किंवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर झालेली सुद्धा आहे. तर मित्रांनो आता ही nuksan bharpai आहे ती दोन टप्प्यामध्ये वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. दोन टप्प्यात त्याचं रिझन म्हणजे <coughs> आपण अगोदरच सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन ज्या शेतकऱ्यांचे नाव त्या याद्यामध्ये आलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल आणि जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांचे आपण अगोदरच सांगितलं होतं की त्या शेतकऱ्यांना तीस ऑक्टोबरपर्यंत ही रक्कम वितरित होणार आहे. तर नॉर्मली काय झालं मित्रांनो, फायनली हे जे जिल्ह्यातील शेतकरी आहेत बरेच शेतकरी त्यांच्या खात्यावर, आता शेतकरी म्हणतात बाबा आमच्या तर खात्यावर अगोदरच पडली मग आम्हाला परत पडतील की नाही. मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना हिंगोली वगैरे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अगोदर जे रक्कम पडल्या गेल्या ते साडेतीन हजार रुपये, दोन हजार रुपये अशा रक्कम जे पडलेल्या ती रक्कम होती ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाईसाठी. आणि आता जे दुसऱ्या टप्प्यातील जी ही रक्कम आहे ती आहे सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाईसाठी. आता जे आश्वासन दिलं होतं अठरा हजार हेक्टरी वगैरे वगैरे, तर त्या अंतर्गत आता एक्झॅक्ट सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईमध्ये खरेच अठरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेत का? आणि तुम्ही तुम्ही जर आपला हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही या दहा जिल्ह्यांपैकी एखाद्या जिल्ह्यातून असाल तर तुमच्या खात्यावर देखील रक्कम वितरित झाली असेल ते सुद्धा आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यात मित्रांनो आपल्याला दोन तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितले आहे, परभणी जिल्ह्यातील एक दोन शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेले की बाबा रक्कम जमा झाली, एक्झॅक्ट कोणत्या महिन्याची रक्कम आहे ते आम्हाला तर नाही माहिती, परंतु आमच्या खात्यावर रक्कम वितरित झालेली आहे. सेम कंडिशन हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा बरेच शेतकरी म्हणले की बाबा आमच्या खात्यावर एवढी एवढी रक्कम जमा झालेली आहे, परंतु ही कधीची nuksan bharpai आहे, म्हणजे एक्झॅक्ट अगोदरची nuksan bharpai म्हणजे पहिल्या पाठीमागे शेतकऱ्यांना वितरित झाली होती ती nuksan bharpai आहे की एक्झॅक्ट सप्टेंबरची म nuksan bharpai आहे ते आम्हाला काही माहीत नाही, परंतु खात्यावर रक्कम वितरित झालेली आहे. तर मित्रांनो असे काही शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यावर रक्कम वितरित झालेली असूनसुद्धा त्यांना कन्फ्युजन होत आहे किंवा एक्झॅक्ट ही जी रक्कम आहे ती कोणत्या घटकांतर म्हणजे ऑगस्ट महिन्यातील नुकसान भरपाईसाठी आहे की सप्टेंबर नुकसान भरपाईसाठी आहे किंवा इतर काही जे निधी वगैरे आहे, असं कन्फ्युजन शेतकऱ्यांच्या मनामध्ये भरपूर प्रमाणात आहे. काही शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या रकमा दिसल्या म्हणजे त्यांच्या